नागोठण्यातील अनधिकृत मोबाईल टॉवर विरोधात मनसे नेते अविनाश जाधव आक्रमक लवकरात लवकर टॉवर न हटवल्यास उग्र आंदोलनाचा इशारा रोहा तहसीलदारांना दिला अल्टिमेटम रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठाणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या समोर असणाऱ्या इमारतीवर मोबाईल टॉवरचा मुद्दा दिवसागणित चिघळत आहे मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईना धुळे हे स्वतः या प्रश्नावर अमरण उपोषण केले होते मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्याने मनसेचे नेते अविनाश जाधव चांगलेच आक्रमक झाले अविनाश जाधव यांनी आज कार्यकर्त्यांसह रोहा तहसीलदार यांची भेट घेऊन सदरचे टॉवर हटवण्याची मागणी केली लवकरात लवकर टॉवर न हटवल्यास उग्र आंदोलन छेडू असा इशारा दिलाय मनसे रोहा तालुका प्रमुख साईनाथ धुळे यांनी पुढील आंदोलनाची तयारी सुरू केल्याने प्रशासन आता काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय नालोटनाकृता नाही तर रायगड जिल्ह्याचा संपूर्ण विषय आहे की अनधिकृत टॉवर जे आहेत त्यामुळं कशा पद्धतीनं परिणाम होत आहे मनसेची भूमिका भविष्यात पूर्ण रायगड कोपनासाठी काय असेल महाराष्ट्रासाठी काय असेल मला असं वाटतं आहे की बघा ना तहसीलदार साहेबांनी स्वतः पत्र काढलं की चोवीस तासाच्या आत जेवढे अनधिकृत टॉवर आहेत ते काढा काढण्यात यावे आणि चोवीस तासानंतर असं काय घडलं की तहसीलदार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली आणि अनधिकृत टॉवर अधिकृत आहेत हे दाखवण्याचा ते केला प्रयत्न करत होते आत्ता पण आम्हाला आम्ही आम्ही एक पेपर त्यांना दिला तर ते मला म्हणाले परवानगी आहे परंतु ती परवानगी नव्हती तो अर्ज होता मी ज्या समोरच्या कंपनीने अर्ज केला तो अर्ज होता जर तहसीलदार तहसीलदार साहेब पण जर अज्ञानात असतील तर मग इथल्या गोळगरीब जनतेने करायचं तरी काय मला असं वाटतंय की अनधिकृत गोष्टींना प्राधान्य देणं ते तहसीलदारांचं दे काम नाही आहे मग पहिल्या चोवीस तासात हे सगळं अनधिकृत बांधकाम हटवा हे पत्र काढताना तुम्ही नक्की कुठल्या नशेत होतात हा प्रश्न आम्हाला पडला आहे आम्ही तुम्हाला सांगतो की जर आमच्या महाराष्ट्र सैनिक ज्याच्या बाबतीत उपोषणाला बसले होते त्यांच्या उपोषणाच्या स्थळी देखील कोणालाही भेट जायची इच्छा दे इच्छा देखील वाटली नाही की बाबा आपल्या जर आपण ज्या तालुक्याचे तहसीलदार आहोत त्या भागामधली जर काही तरुण मुलं उपोषणाला बसली असेल तर त्यांच्याकडे ज्ञान अज्ञान जे काय आहे तुम्ही जाऊन त्यांना भेटलं पाहिजे त्यांना समजून सांगितलं पाहिजे असं न करता त्यांनी त्या उपोषणाकडे पाठ फिरवली होती आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा ज्यावेळेला मला कॉल आला त्यावेळेला मी उपोषण उपोषण करणं हे आपलं काम नाही आहे आपण मी येतो आपण भेटूया नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीने हे करून घेईल एक सांगतो जर गावातल्या लोकांना जर तो टॉवर नको असेल तर तिथे टॉवर होणार नाही आजपर्यंत या महाराष्ट्राचा इतिहास आहे जर स्थानिक लोकांना एका स्थानिक भूमिपुत्रांना जर एखादी गोष्ट नको असेल आणि ती जर बल बलडबरी लादण्याचं काम सरकारने केलं असेल तर त्या त्या वेळेला त्या सरकारचा नायनाट झालेला आहे त्या त्या भागातल्या तिथल्या तिथल्या राजकीय नेत्यांचा नायनाट झालेला आहे आमच्यावर एखादी गोष्ट लादू नका गरज आहे नक्कीच हे करा आपण स्थानिकांचा जर विरोध असेल तर आम्ही तुमच्या विरोधातच काम करणार एवढं सर मनसे माणसे नेहमीच जनहेताच्या प्रश्नावर काम करते राजसाहेब असतील किंवा एकूणच अमित साहेब असतील यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावर ज्या पद्धतीनं राग उठवलं आत्ता जर आपण मुंबई गोवा महामार्गावर पण आलात तर प्रचंड खास खळगे आहेत आणि गणपतीच्या तोंडावर देखील काय सरकारचं धोरण करायचं काय म्हणजे आम्ही पायी चालत गेलो आम्ही आंदोलनं केली नेत्यांच्या गाड्या फोडल्या जे काय करायचं ते सगळं केलं महाराष्ट्रातल्या जनतेने पण या गोष्टीचा कोकणातल्या जनतेने पण विचार केला पाहिजे ना ज्या भागातल्या लोकांना तुम्ही निवडून देता त्या लोक त्या नेत्यांनी मागची वीसवी पंधरा पंधरा वर्षे कोकण रेल्वे कोकण हायवेचं काम चालू आहे आणि त्यांच्याकडे त्यांचं दूर के जो तहसीलदार सर आहे उन्होंने चोवीस घंटा मे अनधिकृत बांधकाम है तोड़ने के आदेश दिए थे चोवीस घंटे के बाद ऐसा क्या हुआ उन्होंने उनके के आदेश लिए और जो अर्जी किए जाती है उसको परमिशन करके हमको दिखा रहे थे मुझे लगता है कि तहसीलदार साहब का ये अज्ञान लोगों के सामने आ गया है और इसमें कुछ तो ढोलमोल है ऐसा दिख रहा है हम लोगों ने उनको कहा है अगले सोमवार तक ये जो भी अनधिकृत टॉवल बने हैं वो निकाल दीजिए नहीं तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना अपने हिसाब से वो टॉवर निकाल समस्या सगळ्या सत्तेतून सोडवल्या जातात विधानसभा निवडणूक आहेत आगामी निवडणुकांच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपले निवडणुकीत उमेदवार काय महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण येणारी निवडणूक लढणार आहोत तुम्हाला पूर्ण येत्या वीस तारखेनंतर सन्माननीय राजसाहेब ज्यावेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतील त्यावेळेला तुम्हाला <AME> अंदाज येईल की मनसे कशाप्रकारे कामाला लागले आणि महाराष्ट्रात जेवढे मोठे आंदोलन झाले ते सर्वच आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उभे केले होते आणि त्यात यशही आलं तो महाराष्ट्रातील जनता ही सन्माननीय राष्टसाहेबांच्या वाटी खंबीर उभी आहे आणि येणारी निवडणूक मध्ये तर निवडणुकाच झाल्या आहेत तुम्ही जर बघाल तर मागच्या पाच वर्ष वर्षात ना जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या ना पंचायती समाजच्या नियुक्त झाल्या ना कुठल्याच निवडणुका नाही झाल्या शेवटची निवडणूक ही लोकसभेची झाली आणि त्याच्या व्यतिरिक्त लोकल निवडणुका कुठल्याच झाल्या नसल्यामुळे लोकांचा कौल कोणाला माहीत नाही पण मी पूर्ण खात्रीने सांगतो की महाराष्ट्रातली जनता ही सन्माननीय राजकारणांसोबत आहे आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मोठा मोठा आकडा हा विधानसभेत असेल आणि तो विधान विधानसभेमध्ये जनतेच्या प्रश्न प्रश्नांवर आक्रमकरित्या काम करताना तुम्हाला दिसेल